नमस्कार, तर आज आपण करूयात मेथीची पीठ पेरून भाजी. त्याच्यासाठी मी इथे एक गड्डी निवडून धुवून बारीक चिरून घेतली आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतली बारीक. त्याच्यासाठी फोडणीचं साहित्य आणि पीठ, डाळीचं पीठ, मीठ, हिंग आणि चवीला थोडीशी साखर घालायची. तर फोडणी करूयात आपण. तेल 3 चमचे तेल मी कढईत तापत ठेवले. त्याच्यामध्ये आपण टाकूयात 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग आणि गॅस बारीक करायचा. आणि ही चिरून ठेवलेली मेथी. तर मेथी सगळी घालून घेतली कढईत, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. चवीनुसार मीठ टाकूयात. थोडं भाजीपेक्षा थोडंसं जरा जास्त टाकायचं, पीठही टाकणार आहोत आपण. यात लगेचच लाल तिखट टाकूयात, चमचाभर लाल तिखट, किंचित हळद आणि मिक्स करून घेऊया. तर ही आपण झाकण ठेवून वाफवून घेऊया 2-3 मिनटं. मेथी बघूयात आपण. मेथी शिजते लगेच, मेथीला शिजायला वेळ लागत नाही, 2-3 मिनिटातच मेथी शिजली बघा छान. आता आपण यात पीठ घालूयात.
आणि छान मिक्स करून घेऊया. किंचित साखर टाकूया. मेथी जरा कडवट असते म्हणून किंचित थोडीशी साखर चवीला चांगली लागते. मेथीच्या भाजीचा हा पहिला प्रकार आहे, अजून भरपूर प्रकार आहेत, आपण पुढे बघणार आहोत. आता पीठ घातल्यानंतर आपण ती अजून 1 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर आता मी झाकण काढलं आहे भाजीवरचं. बघा किती छान झाली आहे, पीठ पण छान शिजलं गेलं आहे. करून बघा, खूप छान लागते पीठ पेरून भाजी. आणि कशी झाली ते सांगा. Thank you.